श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेन तुमचो दिवस चांगलो जाऊन देत. तर जान आता भाजता भाकरी आणि आमच्याकडे असणारा आज ऑमलेट डब्यात. आणि आमच्याकडे आता हे बघा, हे चिकन, हा भात उरलेला रात्रीचा तो फोडणी घातलं.
तवा राईस, तवा तवा राईस.
काय तवा राईस.
आणि माझ्यासाठी मी काढले ऑमलेट.
ऑमलेट आणि भाकरी.
आता मी पटकन टिफिन भरून घेते.
श्री स्वामी समर्थ.
आमच्यात इस्त्री वगैरे सगळी करून झालेली आहे. आज आहे मकर संक्रांत म्हणून आम्ही सगळ्यांनी ब्लॅक टी शर्ट काढलेत. आणि हे बघा, हे महाराज इकडे इस्त्री करून चहा प्यायला बसले. किती तो टाईम होऊन दे किंवा जग इकडचं तिकडे झालं तरी चालेल, पण चहा पिल्याशिवाय ऑफिसला जाणारच नाही.
सगळ्यांना आवडतो चहा.
त्यांची सुरुवातच होत नाही चहा पिल्याशिवाय. असं काय असतं या चहामध्ये, जरा कमेंट करून सांगा बघू.
सुख. नाश्ता चालू आहे.
वाजलेले
मी काय नाश्ता करत नाही, तरी पण आपला वजन अफलातून वाढत असतं ना ग.
लेट झाला ना, त्याच्यात बसला खाली. ऑफिसला आम्ही चाललोय, वाजलेत नऊ आणि आम्हाला आजही लेट झालेला आहे. मी तुम्हाला एक कालचा सीन सांगते. इथे एक कुत्रा आहे जो सगळ्याच गाडींच्या मागे लागतो. तर कालचा दिवस आमचा होता, मग काय आमच्या आम्ही गाणी म्हणत म्हणत मोठ्याने जात होतो ऑफिसला. आला कुठून तरी मध्येच कुत्रा आणि आमच्या गाडीच्या मागेच लागला. त्यात आमची गाडी होती चढावाला, आमची गाडी मग पिकअपच घेत नव्हती, म्हणून आम्ही हा जो सेल्फी स्टिक तुम्हाला दिसते ना, त्याचा वापर आम्ही दांडा म्हणून करणार आहोत. आला की घातलं डोक्यात.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
हो हो, बोलते.
तर हे बघा, आज अवधूतने आणलंय भात, डाळ, पुरी आणि श्रीखंड
आणि पापड
आणि हे पापड,
आणि उसळ,
उसळ.
निशाने आणली आहे मुगाची भाजी.
हे आमचं कालचं उरलेलं,
पण हे आज अंड्याची पोळी.
हे लाजते. तर आम्ही आता चाललोय रूमवरती आणि आमच्या जानची तब्येत बरी नाही,
आज जरा तब्येत तिची ठीक नाहीये, तिला थोडं बरं वाटत नाही.
भेटूया रूमवरती जाऊन. ही बघा कशी धडपडते
चला,
बिचारी. आणि ही बघा कशी.
तर आज आहे आमच्याकडे गोलू स्पेशल अंडा बिर्याणी.
तर आज आम्ही कुकरमध्ये काहीतरी वेगळं लावलेलं आहे, त्यामुळे टोपामध्ये भात लावलेला आहे. आणि जे आमचे दुसरे कुक आहेत ते आज झोपलेत, कारण त्यांची तब्येत नाहीये बरी, त्यामुळे ते आराम करतायत. चला तर आपण परत जाऊया किचनमध्ये. आणि मी करते इकडून तिकडून फिरायचं काम, hall to kitchen, kitchen to hall. आणखी इकडे चालू आहे.
हे बघा, आता आम्ही हे कापून घेतलेलं आहे, म्हणजे हिनेच दिलं नाही, तर आता मी करून घेते झटाझट.
मग खाऊया आपण पटापट.
मी सगळे मसाले घालून घेतले आणि इकडे रोशनी मॅडम फोडत आहेत अंडी. इकडे आमचा जरा पसारा दिसेल कारण भांडी घासायची आहेत.
फोडत नाही, सोलते मी अंडी.
हां, सोलते ती अंडी. आणि इकडे चालू पटकन करून घेताव कारण आज आमचं एडिटिंग सुद्धा बाकी आहे.
कारण आज आम्हाला सगळं बनवायला लेट झालं आहे, कारण आमचा फ्रेंड आला होता आम्हाला एक भेटायला, त्याच्यामुळे आम्हाला त्याने सरप्राईज दिला आम्हाला. त्यामुळे आमचं सगळं पुढचं प्लॅनिंग आता थोडंसं लेट लेट झालं आहे. अंड्याला आपण असे भेगा पाडून घेऊया, मसाला आतपर्यंत जाईल. आज आहे आमच्याकडे अंडा बिर्याणी. यम यम यम. आम्ही घेतोय आता जेवण, तुम्ही पण या जेवायला, अंडा बिर्याणी स्पेशल खायला.
तर चला आता आजचं ब्लॉग हयच थांबवतो. <clears throat> भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर कायम राहून देत.
बाय.